दुपारच्या या बातमीपत्रात तुमचं स्वागत करते आणि बातमीपत्रात सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी बघूयात. केंद्र सरकारकडून राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळांचं पुनर्गठन करण्यात आलंय. पहलगाम हल्ल्यानंतर हा मोठा बदल करण्यात आला आणि यामुळे पाकिस्तानला सूचक इशारा भारतानं दिलाय. मंडळाच्या अध्यक्षपदी आलोक जोशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मंडळामध्ये भारतीय पोलीस सेवेतील 2 निवृत्त सदस्य आहेत. काही माजी लष्करी अधिकाऱ्यांचाही समावेश करण्यात आलाय. भारतीय पोलीस सेवेतील 2 निवृत्त सदस्य आहेत. बघूयात पुढची महत्त्वाची बातमी. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत मोठ्या घडामोडी घडतात. दिल्लीत केंद्र सरकारची दुपारी 4 वाजता महत्त्वाची पत्रकार परिषद होणार आहे आणि यावेळी केंद्र सरकारकडून मोठी घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. अश्विनी वैष्णव हे पत्रकार परिषदेचा संबोधित करणार असून आता यावर्षीच दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळासह 4 महत्त्वाच्या बैठका पार पडल्या. या बैठकांमध्ये दहशतवाद्यांविरोधातील कारवाईचा ॲक्शन प्लॅन तयार केल्याची माहिती मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या CCS cabinet बैठकीनंतर आता आणखी एक बैठक होते. मिळालेल्या माहितीनुसार आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राजनाथ सिंग यांच्यासोबत स्वतंत्र बैठक होत आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनही दलांना कारवाईसाठी सर्वाधिकार दिल्यानं आता पाकिस्तानची झोप उडाल्याचं दिसून येत आहे. नरेंद्र मोदींच्या या निर्णयानंतर पाकिस्तानच्या मंत्र्यांना आता मध्यरात्री 2 वाजता पत्रकार परिषद घेतली आहे. पाकिस्तानी माहिती प्रसारण मंत्री अताउल्लाह तरारनं मध्यरात्री 2 वाजता पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी येत्या 24 ते 36 तासात भारत मोठी कारवाई करणार असल्याची माहिती असल्याचा दावा आता अताउल्लाह तरारनं केला आहे.
पाकिस्तान के पास मुस्तनद इंटेलिजेंस इत्तलात हैं कि अगले 24 से 36 घंटों में पहलगाम वाक़े से जुड़े बेबुनियाद और खुद साख्ता इल्ज़ामात को बुनियाद बनाकर भारत पाकिस्तान के खिलाफ फौजी कार्रवाई करने का इरादा रखता है।
पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय नौदलानं आता आक्रमक भूमिका घेतली आहे. पाकिस्तानशी दोन हात करण्यासाठी नौदलानं आता कंबर कसली आहे. भारतीय नौदलानं एक व्हिडिओ रिलीज केलाय आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतोय की युद्धनौका समुद्रात तैनात झाली आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नौदलाकडून हा व्हिडिओ रिलीज केल्यानंतर भारत आता पाकिस्तानच्या विरोधात मोठं पाऊल उचलणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये आता तणाव वाढलाय. अशातच पाकिस्तानकडून अणुबॉम्बच्या धमक्या दिल्या जात आहेत. आता नवाज शरीफ यांच्या कन्या आणि पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम शरीफ यांनी अणुबॉम्बची धमकी दिली आहे. घाबरण्याची गरज नाही, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे असं मरियम यांनी म्हटलंय.
इतकंच नाही तर पाकड्यांच्या लांग्या ठेचण्यासाठी भारत फक्त अणुसज्जच नाही तर बॉम्ब डागण्यासाठी तेवढ्याच क्षमतेचे क्षेपणास्त्र देखील आहेत.
आज इंडिया और पाकिस्तान के बॉर्डर्स पे टेंशन है, एक खतरा मंडला रहा है. फिक्र करने की ज़रूरत नहीं है. अल्लाह ताला ने पाकिस्तान को और पाकिस्तानियों को और पाकिस्तान की अफवाज को इतनी ताकत दी है कि वो दुश्मन का हर वार का मुकाबला कर सकते हैं. पाकिस्तान का कोई भी दुश्मन पाकिस्तान पर हमला करते वक्त 10 बार सोचेगा तो उसकी वजह यह है कि अल्लाह ताला के फजल से पाकिस्तान आज एक एटमी कुव्वत है. पाकिस्तान के पास एटम बॉम्ब है.
तर पाकिस्तानी सिनेटर पलवाशा मोहम्मद झई खान यांनी एक धक्कादायक वक्तव्य केलंय. अयोध्येतील नव्या बाबरी मशिदीची पहिली वीट पाकिस्तान सैन्याच्या जवानांकडून रचली जाईल आणि तो दिवस दूर नाही. एवढंच नव्हे तर पहिली अजान पाकिस्तान सैन्य प्रमुख जनरल असीम मुनीर यांच्याकडून होईल असंही त्यांनी नमूद केलंय.
कि वो वक्त दूर नहीं है कि जब बाबरी मस्जिद की पहली ईंट उसकी बुनियाद में पिंडी से एक आम सिपाही लगाएगा और उसमें पहली अजान पाकिस्तान का सिपह सालार आसिम मुनीर देगा.
पाकच्या अणुबॉम्बच्या या पोकळ धमकीनंतर फारुख अब्दुल्लांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब असेल तर भारताकडे तुमच्या आधीपासून अणुबॉम्ब आहेत असं उत्तर फारुख अब्दुल्ला यांनी दिलंय. नवाज शरीफ यांच्या कन्या आणि पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम यांनी अणुबॉम्बची धमकी दिली होती.
इतकंच नाही तर पाकड्यांच्या लांग्या ठेचण्यासाठी भारत फक्त अणुसज्जच नाही.
पावर है, उनसे पहले है। मुझे वाजपेयी जी का याद आता है जब मैं उनके साथ
नीचे रख लीजिए।
गया था पोखरन, तो उनने वहाँ कहा था कि हम लोग कभी इसका इस्तेमाल नहीं करेंगे जब तक कोई और हमें जोर नहीं करेगा, हम पे पहला वॉर नहीं करेगा। हिंदुस्तान ने कभी भी आक्रमण पहले नहीं किया है, वहीं से आया है और हमने जवाब दिया है। आज भी हम लोग इस्तेमाल नहीं करेंगे, मगर अगर वो इस्तेमाल करना चाहेंगे तो फिर हमारे पास भी वो है। खुदा करे कि ऐसी बात ना हो।
या पाकड्यांची वळवळ आता काही गेल्या थांबत नाही आणि त्यामुळेच पहलगाम हल्ल्यानंतर भारताने आता पाकड्यांचा धुव्वा उडवण्याची योजना आखली आहे. मात्र भारत पाकिस्तानचा अवघ्या काही सेकंदात खेळ खल्लास करू शकतोय. हे आम्ही का म्हणतोय जाणून घेण्यासाठी हा स्पेशल रिपोर्ट बघूयात.
भारत करणार पाकड्यांचा सफाया.
चौथी बार जीतेगा हिंदुस्तान. काही सेकंदात पाकड्यांचा खेळ खल्लास. सातत्यानं दहशतवाद्यांच्या आडून पाकडेच भारतातील निष्पापांचे बळी घेत असल्याचं समोर आलंय. त्यामुळेच भारतीयांच्या संतापाचा कडेलोट झालाय. आता ते घरात घुसून पाकिस्तानचा बंदोबस्त करण्याची वेळ आली. होय, अगदी काही सेकंदात भारत पाकिस्तानची अनेक शहरं जगाच्या नकाशावरून नामशेष करू शकतो. याचं कारण आहे भारताकडे असलेली अत्याधुनिक शस्त्रसज्जता. भारताकडे कोणती विध्वंसक मिसाईल आहेत पाहूयात. ब्रह्मोस, रडारला चकमा देणारं सुपरसोनिक क्रूज मिसाईल. अमृतसर ते लाहोर अंतर 55 किलोमीटर, 72 सेकंदात लाहोरला बेचिराग करण्याची क्षमता. अमृतसर ते इस्लामाबाद अंतर 287 किलोमीटर, 5 मिनिटात इस्लामाबाद नष्ट करण्याची क्षमता. भुज ते कराची अंतर 325 किलोमीटर, 6 मिनिटात कराची बेचिराग करण्याची क्षमता. भारताकडे असलेलं दुसरं विध्वंसक मिसाईल म्हणजे शौर्य मिसाईल. अण्वस्त्र सज्ज क्वासी बॅलिस्टिक मिसाईल, 9266 प्रति किलोमीटर प्रति तास वेगानं निशाणा साधण्याची क्षमता. अवघ्या 20 ते 30 सेकंदात लाहोर बेचिराग होण्याची शक्यता. 3 ते 4 मिनिटात इस्लामाबाद नष्ट करण्याची क्षमता. 4 ते 5 मिनिटांच्या अंतरावर कराची आहे. Pralay hypersonic ballistic missile. Pralay missile हे लाहोरला अवघ्या 30 ते 40 सेकंदात बेचिराग करू शकतं. प्रलयनं इस्लामाबाद नष्ट करण्यासाठी 2 ते 3 मिनिटांची गरज आहे. कराची शहराचा विध्वंस करण्यासाठी 3 ते 4 मिनिटांची आवश्यकता आहे. अग्नि 5 इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल, अण्वस्त्र आणि पारंपरिक शस्त्र डागणारं महत्वाचं मिसाईल. 30,000 किलोमीटर प्रति तास वेगानं लक्ष्यभेद करण्याची क्षमता.
पाकिस्तानची महत्वाची शहरं 3 ते 4 मिनिटात बेचिराख करण्याची क्षमता. हायपरसोनिक मिसाईल 20 ते 30 सेकंदात लाहोर नष्ट करण्याची क्षमता. अवघ्या 4 मिनिटात पाकिस्तान बेचिराख होऊ शकतो. अण्वस्त्र सज्ज आणि तगडे मिसाईल ताफ्यात असल्यानं पाकिस्तानला धुळीस मिळवण्यात काही सेकंदही पुरेसे आहे. त्यामुळे पाकिस्तानची हेकडी धुळीत मिळवण्यासाठी आणि भारत संयमी असला तरी कमकुवत नाही हे दाखवून देण्याची वेळ आली. त्यामुळेच आता युद्ध आणि पाकिस्तानचा सर्वनाश अटळ आहे हे मात्र निश्चित. Bureau report, Saam TV.
Pahalgam दहशतवादी हल्ल्यानंतर सिंधूचं पाणी रोखल्यानं आता पाकिस्तान चांगलाच संतापलाय. भारताला जशास तसं प्रत्युत्तर देण्याची पोकळ धमकी पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री इशाक दार यांनी दिली आहे. पाकिस्तानच्या संसदेत बोलताना इशाक दार यांनी युद्धाचीही धमकी दिली आहे. त्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा सहभाग स्पष्टपणे नाकारला आणि स्वतंत्र चौकशीची ऑफर दिली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे. पहलगाम हल्ल्यात आमचा कोणताही हात नाही आणि याबाबत निष्पक्ष चौकशी करा अशी विनंती शाहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांना फोनवरून केली आहे. चर्चेदरम्यान शाहबाज शरीफ यांनी भारताचे आरोप फेटाळलेत. पाकिस्तान शांततेसाठी वचनबद्ध असल्याच्या उलट्या बोंबा शाहबाज शरीफ यांनी मारल्यात. पहलगाम हल्ल्यात आमचा कोणताही हात नसल्याचं ते म्हणतायत. भारताचे हल्ल्याबाबत सर्व आरोप बिनबुडाचे असल्याचं म्हणतायत. तर पाकिस्तान शांततेसाठी वचनबद्ध आहे असंही त्यांनी म्हटलंय. आमच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिल्यास प्रत्युत्तर देऊ. पहलगाम हल्ल्याची पारदर्शक आणि निष्पक्ष चौकशी करावी. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर आता भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे आणि या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरेस यांनी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना फोन केला. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा त्यांनी निषेध केलाय. जयशंकर यांनी स्वतः एका पोस्टद्वारे ही माहिती दिली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाबद्दलही महासचिवांनी तीव्र चिंता व्यक्त केली आणि संघर्ष टाळण्याची गरज व्यक्त केल्याचंही त्यांनी म्हटलंय.
पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर अमेरिकेची पुन्हा दुटप्पी भूमिका समोर आली आहे. आधी हल्ला झाला तेव्हा भारत जी कारवाई करेल त्याला आमचं समर्थन असल्याचं अमेरिकेनं जाहीर केलं. तेच आता हल्ल्याला आठवडा उलटत नाही तर अमेरिकेनं आता भारताला तणाव वाढवू नका असं आवाहन करतात. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ लवकरच भारत आणि पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांशी बोलण्याची अपेक्षा आहे, अशी माहिती आता मंगळवारी परराष्ट्र विभागाच्या प्रवक्त्या टॅमी ब्रूस यांनी दिली आहे.
So we are reaching out regarding the Kashmir situation, India and Pakistan, that he said we are reaching out to both parties and telling, of course, them to not escalate the situation. The Secretary expects to speak with the foreign ministers of Pakistan and India as early as today or tomorrow. He is encouraging other national leaders, other foreign ministers, to also reach out to the countries on this issue.
Pahalgam हल्ल्यानंतर भारतानं कडक पावलं उचलली आहेत. पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडावा लागलाय. अटारी बॉर्डरवरून आतापर्यंत 786 पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडलाय.
हमला हुआ कश्मीर में, कश्मीर में हमला हुआ, उसकी सजा हमें मिल रही है। आए समझ में। मुझे 41 साल हो गए हैं यहाँ, ना माँ है, ना बाप है, ना बहन है, ना भाई है, मेरा कोई ठिकाना नहीं है, मैं बेसहारा हूँ।
बोलता है इसको वापस जाना पड़ेगा। ये 84 में सर इधर आई है और इसका बाप यहीं का था, चाचा भी यहीं का था। वो पार्टीशन से पहले उधर गए थे और पार्टीशन जब हुई तो वो वहाँ ही रह गए।
मेरे इस टाइम पे जो मेरा थॉट प्रोसेस बिल्कुल काम नहीं कर रहा, मैं टोटली ब्लैंक हो गया हूँ। अभी मैं प्रेजेंटली करंटली मैं परसू कर रहा हूँ अपना बैचलर्स इन कंप्यूटर साइंस। मेरा फाइनल सेमेस्टर चल रहा है। जून में मेरे एग्जाम्स थे, तो मेरे कुछ और प्लान्स थे कि एग्जाम्स खत्म करके मैं जॉब्स के लिए, इंटरव्यू के लिए मैं प्रिपेयर कर रहा था, लेकिन अचानक से सब चीज़ होना, ठीक है, ये बहुत अफेक्ट करती है। तो मेरा इस टाइम थॉट प्रोसेस बिल्कुल डिस्टर्ब हो गया है।
तर आठवडाभरात किती जणांनी भारत देश सोडलाय पाहूयात. पाकिस्तानात गेलेत 28 जण आणि भारतात 105 जण आलेत. 191 पाकिस्तानात गेलेत तर भारतात 287 आलेत. 81 जण पाकिस्तानात गेलेत तर भारतात आलेली जण आहेत 342. 237 जण पाकिस्तानात गेले आणि 116 भारतात आले. 145 पाकिस्तानात गेले, 275 भारतात आले. 104 जण पाकिस्तानात गेले तर 491 भारतात आले.
तर आता पहलगाम हल्ल्याबाबत सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. पहलगाम हल्ल्यात दहशतवादी फारुखचं नाव समोर येत आहे. farooq Ahmed PoK मध्ये लपून बसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अहमद हा लष्करचा टॉप कमांडर असल्याचं देखील समोर आलं. पहलगाम हल्ल्याबाबत आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. पहलगाम हल्ल्यामध्ये दहशतवादी फारुखचं नाव आता समोर आलेलं. तर दुसरीकडे दिल्लीत सध्या बैठकांचा सिलसिला सुरू आहे. पंतप्रधानांच्या निवासस्थानी मोदी आणि सरसंचालकांमध्ये आता बैठक झाल्याची माहिती आहे. दोघांमध्ये 1.5 तास चर्चा झाली आहे आणि यावेळी मोदींनी दहशतवादाविरोधात संभाव्य कारवाईबाबत संघाचा कौल घेतल्याची माहिती आहे. काही दिवसांपूर्वीच पहलगाम हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना कडक प्रत्युत्तर देण्याचं केंद्र सरकारला आवाहन केलं होतं आणि या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची मानली जाते. पंतप्रधान मोदी आणि भागवतांमध्ये आता काय चर्चा झाली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवतांमध्ये 1.5 तास बैठक झाली. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर आता दोघांमध्ये सध्याच्या परिस्थितीवर चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. पंतप्रधान मोदींनी घेतलेल्या निर्णयाला संघाचा पाठिंबा असल्याचं सूत्रांकडून कळत आहे. मोदींनी घेतलेल्या निर्णयाला मोहन भागवत साथ देणार असल्याचं देखील सूत्र म्हणतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवत यांची भेट ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे. तसंच त्यामुळे या वेळेला काहीतरी ऐतिहासिक घडामोड घडणार असल्याचं निवृत्त मेजर जनरल अनिल बाम यांनी म्हटलंय आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी.
बैठका होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काल बैठका झाल्या आणि सैन्याला पूर्णतः मुभा देण्यात आली आहे. तशीच सरसंघचालक मोहनजी यांच्यासोबत सुद्धा बैठक झाली. या सगळ्या संदर्भात बोलण्यासोबत आपल्यासोबत सेवानिवृत्त मेजर जनरल अनिल बाम सर आहे. अनिल बाम सरांकडून जाणून घेऊ का कशा पद्धतीने भारताची तयारी असावी.
ही एक खूप हाय लेवलची मीटिंग होती आणि ह्याच्यामध्ये जसं तुम्ही म्हणाले की सैन्याला पूर्ण मुभा दिली आहे, म्हणजे फ्री हँड दिला आहे. असं पूर्णपणे स्वातंत्र्य देणं आणि ते जग जाहीर करून बोलणं ही खूप मोठी गोष्ट आहे. हे सैन्याला सांगणं की तुम्हाला you are at free will, free hand दिला आहे की तुम्हाला जसं कारवाई करायची तशी कारवाई करा. सरसंघचालक आणि पंतप्रधानांची भेट हे एक खूप रेअर ऑकेजन आहे. सरसंघचालक प्रधानमंत्रींना भेटायला जाणं ही एक खूप मोठी गोष्ट आहे. प्रधानमंत्री सरसंघचालकांना भेटायला येणं ही एवढी मोठी गोष्ट नाही आहे जितकी की सरसंघचालक प्रधानमंत्रीला भेटायला जाणं. आणि ही भेट इमिजिएटली तिन्ही चीफ लोकांची भेट झाल्यानंतर झालेली आहे आणि ही भेट अशी अकस्मात होत नाही. पाकिस्तानचं सैन्य कम्प्लिटली डिसइंटिग्रेटेड आहे. त्यांचा जो मोराल आणि त्यांचं जे लेवल ऑफ ट्रेनिंग आहे हे खूपच पुअर आहे. यावेळा जे कारवाई होईल इतिहासामध्ये जरूर नोंद होईल आणि जसं म्हणतात will be written in golden letters. इतिहास कायम राहील आणि दर्शवेल की पाकिस्तान काय होता आणि आता काय राहिला आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Dobale, Saam TV news, Nagpur.
तर या सगळ्यात सरकारची पुढची रणनीती काय असेल हे बघणं महत्त्वाचं ठरेल. पुढची बातमी बघूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रशिया दौरा रद्द केलाय. भारत पाकिस्तानच्या तणावामुळे दौरा रद्द करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी 9 मे रोजी मॉस्कोमध्ये आयोजित विजय दिन परेडमध्ये सहभागी होणार नाहीयेत. पेस्कोव यांच्या म्हणण्यानुसार हा निर्णय भारताकडून घेण्यात आलाय आणि याबाबतची माहिती यापूर्वीच रशियन प्रशासनाला देण्यात आली होती. दरम्यान पंतप्रधान मोदींचं रशियाच्या विजय दिन परेडमध्ये सहभागी न होणं हे अनेक दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. पुढची बातमी बघूयात. पंजाब सरकार पाकिस्तानच्या कटकारस्थानाला आता चोख प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज झालंय. सीमेवर अँटी ड्रोन यंत्रणा तैनात करण्यात आलेली आहे. पंजाबमधील सरकारने सीमेपलीकडून होणारी तस्करी रोखण्यासाठी सीमावर्ती भागामध्ये अँटी ड्रोन यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेतलाय. पाकिस्तानकडून दरवर्षी ड्रोनद्वारे पंजाबमध्ये अस्थिरता निर्माण करण्यासाठी शस्त्र आणि ड्रग्जचा पुरवठा केला जातो. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर आता पंजाब सरकारने आंतरराष्ट्रीय सीमेला लागून असलेल्या आपल्या भागात अँटी ड्रोन यंत्रणा तैनात करण्याचा निर्णय घेतलाय. पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात पाकिस्तान आणि दहशतवाद्यांविरोधात संतापाची लाट आहे. अशातच आता बिश्नोई गँगच्या निशाण्यावर दहशतवादी हाफिज सईद आहे. बिश्नोई गँगनं आता पाकिस्तानात घुसून हाफिज सईदला मारण्याची धमकी दिली आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत बिश्नोई गँगनं ही धमकी दिली आहे.